I News.
Satana शहरातील नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता वेगाने तेजीत जात असून राजकीय वातावरण तापले आहे. यंदा नगराध्यक्षपदासाठी थेट निवडणूक होत असल्याने शिवसेनेने प्रचाराची जोरदार तयारी केली आहे. त्याच अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्यातील लाखो बहिणींचे लाडके भाऊ नामदार एकनाथ शिंदे आज सोमवारी सकाळी 11 वाजता सटाणा येथे प्रचार सभेसाठी येत आहेत. शहरातील पाठक मैदानावर होणाऱ्या या सभेसाठी नागरिकांनी तसेच शहरातील लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार हर्षदा राहुल पाटील यांच्यासह शिवसेनेच्या उमेदवारांनी केले आहे.
नमस्कार, मी सौ हर्षदा राहुल बाबा पाटील, सटाणा नगर परिषदेच्या ज्या सार्वत्रिक निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत असून या उमेदवारीत मी शिवसेना पक्षाकडून लढत आहे. तरीही मला पाठिंबा देण्यासाठी या प्रचाराच्या समारंभाला आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब व आदरणीय शिक्षणमंत्री दादाजी भुसे साहेब उपस्थित राहणार आहेत. तरीही तुम्हा सर्वांना या सभेसाठी हजर राहायचे आहे ही नम्र विनंती. स्थळ पाठक मैदान, 60 फुटी रोड, सटाणा. वेळ सकाळी 11 वाजता.
शिंदे यांच्या उपस्थितीमुळे सटाणा येथील प्रचाराला आणखी गती मिळणार असून त्यांच्या सभेला नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.